उत्तर सोलापूर तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच पदाची आरक्षण सोडत बावीस एप्रिल रोजी आयोजित करण्यात आली आहे.
उत्तर सोलापूर तालुक्यातील सन दोन हजार पंचवीस ते सन दोन हजार तीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतींच्या सरपंचपदाचं आरक्षण निश्चित करण्यासाठी बावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता जुन्या जिल्हाधिकारी कार्यालय आवारातील बहुउद्देशीय सभागृहात आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. नियमान्वये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, खुला आणि महिला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्गाच्या स्त्रियांसह सरपंच पद निश्चित करावयाची आहेत. तालुक्यातील पदाधिकारी आणि नागरिकांनी ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत कार्यक्रमाला बावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता वेळेवर उपस्थित राहावं असं आवाहन उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांनी केलं आहे.